नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाणीपुरीसोबत जे गोड पाणी असतं ते बनवणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. चिंचा घेतलेल्या आहेत मी, जवळजवळ एक पाव चिंचा आहे. एक पाव चिंचासाठी मी 1 किलो गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी खिसून घेतलेला आहे. काळं मीठ, साधं मीठ, आमचूर पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि थोडासा कलर घेतलेला आहे. सुरुवातीला ह्या चिंचा जे आहे त्याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यावर जो मळ वगैरे आहे तो निघून जाईल. हे बघा, चोळून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने धुवून काढलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकूया. हे बघा, आणि 20 मिनिटासाठी याला भिजवत ठेवायचं आहे आपल्याला. सॉरी, मी तुम्हाला कॉर्नफ्लॉवर सांगायला विसरले. याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरसुद्धा लागणार आहे. याला बाजूला ठेवते. हे बघा, 20 मिनिटं झालेले आहेत. आपली चिंच जी आहे छान अशी नरम झालेली आहे. याला चोळून घेते आणि चाळणीवरती गाळून घेते. हे बघा, गाळून घ्यायचं आहे हे. यामधला पूर्ण गर जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, थोडंसं पाणी पुन्हा परत टाकते, म्हणजे आपल्या पाण्याला आंबटपणा जास्त येईल. आणि तुम्ही हे असा गर काढून बाजूला सुद्धा ठेवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने चाळून घेतलेला आहे. आता आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला जेवढं हवं तेवढं टाकू शकता. हे बघा, जिरा पावडर टाकलेली आहे भाजलेल्या, आमचूर पावडर, काळं मीठ, साधं मीठ टाकूया. आणि हे तिखट टाकायचं आहे. हे तिखट नाही आहे जास्त, त्याच्यामुळे. आणि थोडासा कलर टाकूया, कलर येण्यासाठी. हे बघा, थोडासा घेते, बस थोडाच टाकायचा आहे.
आता आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया. जवळजवळ 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, याने आपल्या पाण्याला जो आहे तो घट्टपणा येतो. याची पेस्ट बनवून ठेवूया. हे बघा, छान असं मिक्स झालं. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकूया आणि गॅसवरती ठेवूया. पूर्ण टाकून द्यायचं आहे. हे बघा, गॅसवरती ठेवलेलं आहे. आता पूर्ण गूळ जो आहे तो पूर्ण विरघळला पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा, आता ही कॉर्नफ्लॉवरची आपण जे पाणी बनवलं होतं ते टाकायचं आहे आणि याला छान अशी उकळी आणायची आहे आपल्याला. हे बघा, छान असा कलर आलेला आहे त्याला. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे त्याला. हे बघा, व्यवस्थित घट्ट झालेला आहे. आणखी परत थंड झाल्याच्या नंतर आणखी त्याला घट्टपणा येतो. हे बघा, छान असा कलरसुद्धा आलेला आहे. हे बघा, हे बघा, हे असं पाणी जे आहे ते तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. हे बघा,
अशा पद्धतीने आपल्या गोड पाणी हे तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.